नमस्कार, ठाणे डेली न्यूजमध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर 1 ममता हॉस्पिटल साईबाबा मंदिर येथील रिक्षा चालकाची निर्घृण हत्या. मित्राच्या किरकोळ भांडणं मिटवण्यासाठी मध्यस्थी गेला व जीव गमवावा लागला. तरुणाचे चाकूने भोसकून निर्घृण हत्याचे सीसीटीव्ही फुटेज आले समोर. तरुणाची गर्भवती पत्नीची पोलिसांना मागणी, सर्व आरोपींना बेड्या ठोका, नाहीतर मी मृतदेह नेणार नाही. पोलिसांनी दोन आरोपीला केले अटक. आपण जाणून घेऊया या विषयावर अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू तामाणे साहेब यांच्याकडून. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, हमेशा एक पाऊल पुढे.
मेरे हस्बैंड को कल कम से कम 15 से 20 जनों ने छुरा घोंप दिया। उसको मर मर गया, फिर भी उसकी छुरा घोंपते रहे उसके इसमें। मर्डर वेपर मुझे अभी मालूम पड़ा कि मर्डर वेपर सुबह तक वहाँ था, जबकि रात को पुलिस को सब मालूम था। सुबह तक उन लोगों ने वो रैपर उठाया नहीं। और मैं अभी पेट से हूँ, मेरा पेट में 4 महीने का बच्चा है, घर में बच्चे हैं, मैं भाड़े का घर, वो कमाने वाला एक पति मेरा, उन लोगों को उसने इतने बेरहमी से मार दिया। मैं कहाँ जाऊँगी अभी? और ये लोग उनको कुछ नहीं करेंगे, कुछ भी नहीं करेंगे। 20 लोगों में से 2 जन को पकड़ा है सिर्फ, बाकी के भाग गए। उसका दोस्त भी, उसका दोस्त फंसाया है उसको। उसका उसके दोस्त का झगड़ा हुआ था, उसको उकसा के लेके गया, तो ये बात करने गया कि ठीक है, पिए खाए, ठीक है, हो गया।
मारहाण के कारण क्या है?
तो इसके दोस्त की प्लानिंग थी, वो चाहता ही यही था। तो इन लोगों ने कुछ प्लानिंग करके ही उसको फंसा के वहाँ बुलाया। उसके दो दोस्त भी थे, उन लोगों ने बहुत कोशिश की उसको बचाने की, पर इन लोगों ने उसके छाती में छुरा भोंक दिया, वो उधर ही गिर के पड़ गया। इतने लोगों ने मारा है उसको। मेरे डीसीपी से एक ही मांग है, जितनों ने भी उसको मारा है वो सब अंदर कीजिए, सबको सज़ा होनी चाहिए, कोई भी छूटना नहीं मांगता है, नहीं तो मैं बॉडी भी लेके नहीं जाएगी। मैं एक ही बोलते, मेरे को कुछ हुआ ना तो डीसीपी और पुलिस वाले फिर जिम्मेदार रहेंगे, मैं इधर ही बैठी रहेगी। क्यों नहीं ढूंढ पकड़ पाए आप लोग उसको? पकड़ो ना। इतना एक एक इंसान की जान ले ली उन लोगों ने, मर जाके बताओ ना आप। हाँ, मारा कैसे तुम लोगों ने उसको, जान से ख़त्म कर दिया।
क्या नाम है आपका?
नायरा साजिद शेख।
आरोपी पकडलेत का?
यातील जो मयत आणि आरोपी जे आहेत यांच्यामध्ये काल दारू पिण्याच्या कारणावरून भांडण झालं होतं. काल संध्याकाळी 5 वाजता यांच्यात आपसात भांडण झाल्यानंतर त्याचे परत आपसामध्ये भांडण मिटवण्यासाठी यातील आरोपी व मयत व त्यांचे मित्र एकत्र येणार होते. त्यावेळेस ते साईबाबा मंदिर उल्हासनगर नंबर 1 या ठिकाणी रात्री 2 वाजून 20 मिनिटाच्या दरम्यान आले आणि ते येत असताना यातील फिर्यादी हा त्या ठिकाणून जात होता आणि फिर्यादी तिथून जात असताना त्याने त्या फिर्यादीचा मोबाईल हिसकावून यातील जो आरोपी आहे त्या आरोपीने मैतास हिंदीमध्ये असं म्हटलं की तेरे में अगर दम है तो मेरे से आके साईबाबा मंदिर के पास आकर बात कर.
असं बोलून त्याला बोलावून घेतलं आणि त्या ठिकाणी त्यांच्या आपसात भांडणं झाली. तर यातील आरोपींनी त्याच्याकडील असलेला जो सुरा कोयता होता, खुकरीसारखाच, तर तो त्याच्या छातीमध्ये घुसून आणि शरीरावर ठिकठिकाणी वार करून त्याचा खून केलेला आहे. त्याला दवाखान्यात नेण्यापर्यंत तो मयत झाला आणि सदर प्रकरणी यातील आरोपी जे आहेत ते आरोपी अटक केले, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. आरोपी नामे प्रवीण विजेंद्र उज्जैनवाल आणि रोहित रामपाल पाशी यांना अटक केलेले आहे. सदर गुन्ह्यात आणखीन कोणी आरोपी आहेत का याबद्दल तपास चालू आहे. याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषण वगैरे बाबतचा तपास करण्यात येईल आणि त्याचबरोबर तपास पथकाची टीम जी आहे त्या गुन्ह्याचा व्यवस्थित तपास करून पुढील कारवाई करत आहे. यामध्ये माननीय पोलीस उपायुक्त श्री सचिन गोरे सर, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री अमोल कोळी सर यांनी भेट देऊन गुन्ह्याबाबत मार्गदर्शन केलेलं आहे, सूचना दिलेली आहे.
सर, आरोपीची काय पार्श्वभूमी यापूर्वी काय आहे?
यातील जे आरोपी आहेत ते हे सगळे एकमेकाला ओळखीचे आहेत आणि ते एकमेकाच्या ओळखीचे असताना ते बऱ्याचदा एकमेकासोबत दारू पिण्यासाठी बसत असत किंवा एकमेकाला भेटत असत आणि त्यांच्यातून हे ओळखीतूनच झालेली घटना आहे. फक्त त्याच्यामध्ये ते दारू पिण्याच्या कारणावरून जे भांडण झालेलं आहे हे भांडण मिटवण्यासाठी पुन्हा एकत्र आले होते.